नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो की नवीन वर्षाचे खूप खूप हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर पैलवानवर सर्वांचा असं आशीर्वाद असू द्या. तर माझ्याकडे एक व्हिडिओ असा आहे पैलवानचा की ते व्हिडिओ टाकला नव्हता, ते व्हिडिओ गावला आहे देवळातला, देवातला. जेव्हा ती जावळ काढत होतो का नाही मी, तेव्हाचा व्हिडिओ गावला आहे बरं का आपल्या पैलवानचा, माझ्यापाशी आहे. तर एवढंच म्हणायचं आहे की व्हिडिओ बनवायचं कारण की रात्री काल मी काल पार्टी करताना मित्र ही पुलाव गेलतो काल. अं, कोंबड्या बिंबड्या धरताना, कोंबड्या म्हणजे असं पळवून वगैरे धरताना का नाही व्हिडिओ टाकत होतो, पण त्या व्हिडिओला काय झालं का माहीत की त्याला पिवळं शेराच पडायचा. व्हिडिओ टाकला, पिवळं शेरा पडायचा त्याला, असं येस म्हणून पिवळं पडायचं हळदीगत. तर मी दोन तीनदा अपलोड केलं काल, तर ती काय सक्सेस झालं नाही. तर अं, शेवटी म्हणलं आता काय ह्याला टाकून फायदा नाही म्हणलं, पण ती टाकलं नाही मी, दोन तीन वेळा टाकला मी, तर ती अं, निळंच पडायला लागलं. तर ते शेवटी मी काय टाकलेलं नाही, तर जाऊ दे म्हणलं. तर तेवढंच म्हणलं, त्यात मित्र होते सगळे, कोंबडा ध पळवून धरत होती, ते मी व्हिडिओ केलेला. पुन्हा ते काय ती म्हणजे मी असं कोंबडा कापत होता ते पण व्हिडिओ केलेला. कशामुळं काय झालं काय माहीत, पण ती व्हिडिओ काय अं, पिवळं पडलं, त्यामुळे मी काय ती टाकलेलं नाही, टाकलाच नाही. मग त्यो सोडून टाकलं मी, असंच असं झालं. तर पलंची तर खूप आठवण येते, पण असू द्या, बघू आपण. तर मला एवढंच म्हणायचं आहे. तर एक रि असं रिझन आलं एक की आज अमित शाह साहेबांनी, गृहमंत्र्यांनी एक ऐलान केले. तर असं ऐलान केले त्यांनी की अं, जरी ॲक्सिडेंट झाला मोरल्या व्यक्तीचा रस्त्यानं वगैरे जर अपघात झाला तर त्याला दहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये दंड असं काहीतरी त्यांनी बातमी बघितली मी. आणि फुल ट्रॅफिक जाम आहे बरं का, असं काहीतरी त्यांनी सुनावणी केलेली आहे. तर मी म्हणतो जे आज ड्रायव्हरी सगळे निघून चाललेत बरं का, ड्रायव्हरी सगळीच वाहनं सोडून चाललेत, तर सगळे आंदोलन करायला लागलेत की ही माघारी घ्यावं. तर ती बरोबरच आहे बरं का, माघारी घेतलं पाहिजे, कारण का कोण जाणून बुजून काय ॲक्सिडेंट हे करतच नाही. आज मला सांगा, माता माझ्या आई बहिणी सर्वांनी सर्वजण मोटरसायकल चालवताय करताय, गाडीची फोर व्हीलर चालवताय, चुकूनही थटणारच, कोणाला कोणाला थटतंच माणूस की बळण करत नाही. त्याला सुद्धा केलं दहा वर्षे सजा आणि दहा आपलं सात लाख रुपये जुर्माना काहीतरी केला आहे त्यांनी. तर फुल आंदोलन आहे गावात सुद्धा केलं, सगळे ड्रायव्हर ड्रायव्हर ही सगळे का नाही सोडून चाललेत बरं का, वाहनं सगळी सोडून चाललेत. आम्हाला नको म्हणते ते असलं, आम्हाला धंदा म्हणजे ड्रायव्हिंग करायचं नाही म्हणते ते. तर आज ती ड्रायव्हिंग ड्रायव्हर ही सगळी जर गेली का नाही, मला सांगा, जी हप्त्यावर गाडी घेतलेली असते ती फेडायचं कसं, सगळी चालली ती. आणि जिथल्या तिथं अं, मायणीचं ट्रॅफिक फुल जाम आहे, म्हणजे सगळे बंद बंद केलेलं आहे. मायणी कराड ही सगळीकडे, म्हणजे पुन्हा मुंबई सगळीकडे ट्रॅफिक फुल जाम आहे.
तरीही <clears throat> थांबलं पाहिजे एवढंच अपेक्षा करतो. कारण का आज माणूस प्रत्येक लोनवर घेतलेलं असतं वाहन, कुठलं ना कुठलं ड्रायव्हरच्या भरोसावर. ड्रायव्हर जर गेला तर तो मालक कसं फेडणार, ह्याचा कुठंतरी विचार केला पाहिजे. एवढं म्हणतो, मला जेवढं कळेल तेवढं बोललो. कारण का आपण मी एक स्वतः ड्रायव्हर आहे. कारण का हे चुकीचा निर्णय आहे. कारण का जाताना हे करताना कुठं काय थटलं बिटलं तर एवढी मोठी म्हणजे कठोर शिक्षा नाही पाहिजे. जाणून कोण थटवत नाही. आज मी आज आपणच नाही, सर्वजण लेडीज हे सगळे चालवतात गाडी. तर चला, आवडलं तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद सर्वांना. दोन हजार चोवीस खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांचा तुमचा दिवस चांगला जाऊ द्या हीच अपेक्षा करेल. धन्यवाद. की रात्री बारा एक एक दोन वाजेपर्यंत होतो, त्यामुळं आता व्हिडिओ बनवला मी, झोपलेलो. धन्यवाद.